हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. मी Mekolinakhwin आज तुम्हाला दाखवणार आहे नाचणी आणि बाजरीची भाकरी. तर चला बघूया त्याची रेसिपी कोणत्या पद्धतीने बनवली आहे ती तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळणारच आहे. तर कंटिन्यू राहा. अशा पद्धतीने आपण भाकरी बनवणार आहोत. तर त्याचे माप कसं, प्रमाण कसं घेतले हे तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटपर्यंत सांगणार आहे. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर बघा, भाकरी बनवण्यासाठी मी साधारणतः 2.5 वाटी पीठ घेतलेलं आहे नाचणी आणि बाजरीचं, आणि त्याप्रमाणे आपले 3 भाकरी होणार आहेत. आणि मी पाणी घेतले आहे 1.5 कप, 1.5 कप पाणी घेतलं आहे. आणि आता आपल्याला त्याची उकड काढून घ्यायची आहे. उकड आल्यानंतर आपल्याला 2 वाटी पीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि उरलेलं अर्ध्या वाटीचं पीठ हे आपल्याला नंतर वरून घालायचं आहे, जेणेकरून जे पिठामध्ये पाणी वगैरे राहिलं असेल त्या शेवटच्या पिठाने ते शोषून घेतलं जातं आणि चांगल्या पद्धतीने आपलं पीठ मळण्यासाठी रेडी होतं. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही ट्राय करा भाकरी. नाचणीची भाकरी ही खूप नाजूक असते तांदळापेक्षा, कारण की ती मऊसूत असते आणि वळण्यासाठी ते आपल्याला खूप म्हणजे थोडं कठीण जातं. म्हणून आपण ह्या पद्धतीने उकड काढून आपल्याला भाकरी बनवायची आहे. तर चला माझ्यासोबत कंटिन्यू राहा भाकरी बनवण्यासाठी. बघा, आता अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे भाकरीचं. जास्त पाणी नाही घ्यायचं आपल्याला, थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला भाकरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही भाकरी करत असाल तर कमेंट करून नक्की सांगा. बघा, अशा पद्धतीने आपल्याला मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर आपलं पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तर चला, आपल्याला पीठ आपलं मळून झालेलं आहे आणि आपण आता भाकरी बनवणार आहोत अशा पद्धतीने. हे बघा, आपल्याला गोल करून चकरी बनवून घ्यायची आहे आणि आपण भाकरी लाटण्याने लाटणार आहोत. जशी चपाती लाटतो तशी आपल्याला भाकरीचं बेस लाटून घ्यायचा आहे आणि वरून आपल्याला बोटं उठून घ्यायचे आहे. तर हे बघा, लाटण्याने आता आपण भाकर गोल करून घेत आहोत. जशी आपण चपाती करतो त्या पद्धतीने आपल्याला भाकरी लाटून घ्यायची आहे.
थोडी बेस आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली बोटं चांगल्या पद्धतीने उठू शकतात. ही भाकरी खूप नाजूक असते करण्यासाठी, फाटण्याची शक्यता जास्त असते, तर तुम्ही शक्यतो हलक्या हाताने करण्याचा प्रयत्न करा, कारण की ही भाकरी तुटूही शकते, तर उचलतानाही तुटू शकते. तर तुम्ही तव्याची फ्लेम ही हाय फ्लेम ठेवायची आहे आपल्याला आणि शिजताना आपल्याला पहिला शिजून द्यायचं आहे, नंतर उलटून घ्यायची आहे भाकरी आपल्याला. बघा अशा पद्धतीने मी दोन हाताने भाकरी वळून घेत आहे. हे बघा, जर तुम्हीही करत असाल दोन हाताने तर नक्की कमेंट करून सांगा. बघा अशा पद्धतीने आपल्याला भाकरी करून घ्यायची आहे गोल दोन्ही हाताने. अशा पद्धतीने आपल्याला भाकरी लाटून घ्यायची आहे करता करताही, आणि जसं आपण भाकरी उचलणार तसं आपल्याला पाण्याचा हात बेसला लावून घ्यायचा आहे, कारण की भाकर चिटकण्याची शक्यता असते आणि तुटण्याचीही शक्यता असते. तर शक्यतो पाणी हे तुम्ही हाताला लावून घ्या. बघा अशा पद्धतीने आपल्याला भाकरी करून घ्यायची आहे आणि फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे. उचलताना हे बघा चिकटण्याची खूप दाट शक्यता असते, फाटण्याची शक्यता असते, तर घाबरायचं नाही. तव्यात पटकन टाकून द्यायची आणि वरून आपल्याला पाण्याचा हात घेऊन त्याला आपण चिटकून देऊ शकतो, चिटकून घेऊ शकतो. त्यासाठी आपल्याला फ्लेम हाय ठेवावी लागेल. हे बघा माझी भाकरी फाटलेली आहे, तुमची फाटू शकते तर घाबरायचं नाही, पटकन आपण उचलून तव्यावर टाकून द्यायची आहे. हे बघा माझी भाकरी फाटलेली आहे तव्यावर जाता जाता, तर तुमची फाटू शकते पण काय नाही, पाण्याचा हात घेऊन आपण त्याला चिटकू शकतो. प्रत्येक गोष्ट ही चांगली येत नसते, तर आपल्याला आपल्या हातून जो चुका होतात तेही दाखवणे खूप गरजेचं असतं. तर माझी भाकरी फाटलेली आहे पहिली, तर तुमच्यासोबतही असं होऊ शकतं. हे बघा मी आता दुसरी भाकरी घेत आहे. दुसरी भाकर आता मी करून दाखवणार आहे तुम्हाला. त्या सेम पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे. लाटताना प्रत्येक वेळेस आपल्याला पाण्याचा हात लावायचा आहे, तोपर्यंत आपली भाकरी पहिली भाकरी होत आहे. आपल्याला बेस पहिला जास्त हाय फ्लेमवर होऊन द्यायचा आहे, तेव्हाच आपल्याला उलटण्यासाठी सोपं पडेल भाकरी, कारण की ही भाकरी खूप मऊसूत असते तर फाटण्याची शक्यता असते.
आता ही आपली दुसरी भाकरी आहे. हे बघा, मी पलटून झालेली आहे आपली पहिली भाकरी. भाकरी करताना चटके हे खूप लागतात, चटकेशिवाय भाकरी होत नाही. आपली दुसरी भाकरी होत आहे. तर नक्कीच आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा. ही आहे नाचणीची भाकरी, नाचणी ज्वारीची भाकरी. जसं आपण तांदळाची भाकरी करतो उकड करून, तशीच ही उकड केलेली भाकरी आहे. हे पीठ मी डीमार्टमधून घेतलेलं आहे, कारण की डीमार्टचं पीठ ही खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळून जाईल. तुम्ही नक्की ट्राय करा. जर आपल्याला वेळ नसेल तर आपण बाहेरून पीठ आणू शकतो, पण डीमार्टचं पीठ हे खूप चांगलं भेटतं, तर तुम्ही तिकडून घेऊ शकता. जर तुम्हाला अशी भाकरी खायची असेल तर तुम्ही नक्की डीमार्टमधून घेऊ शकता, कारण की मीही तेच पीठ वापरलं आहे. कारण की ही भाकरी शुगरसाठी खूप चांगली असते, पौष्टिक असते. तर तुम्हीही ट्राय करू शकता. ही भाकरी डायबिटीजसाठी, शुगरसाठी बेस्ट ऑप्शन आहे, कारण की ही ग्लुटन फ्री आहे भाकरी. तर नक्कीही तुम्ही तुमच्या घरी करून बनवू शकता तुम्हीही. तर हे बघा, आपली पहिली भाकरी मधून फाटली होती, पण मी पाण्याने दाब देऊन ते तिला परत होती तशीच बनवली आहे. आपली दुसरी भाकरी आहे. बघा, माझी दुसरी भाकरी झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. तर अशा पद्धतीने आपल्या भाकरी झालेल्या आहेत. तुम्ही बनवू शकता ग्लुटन फ्री भाकरी. तर नक्कीच भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास आणि तुमच्या कमेंट नक्कीच माझ्यापर्यंत पोहोचू द्या तुम्ही जर करत असाल तर. या पद्धतीने भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आभारी आहे.